उद्धव ठाकरे यांच्यासोबत युती राहिली नाही, प्रकाश आंबेडकर यांचं मोठं विधान, आघाडीतील सर्वात मोठी अपडेट. प्रकाश आंबेडकर यांची वंचित बहुजन आघाडी आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची अखेर फारकत झाली आहे. उद्धव ठाकरे यांच्यासोबत आता युती राहिलेली नाही अशी मोठी घोषणा प्रकाश आंबेडकर यांनी केली. आता महाविकास आघाडीसोबत जमले तरच युती, नाही तर युती नाही अशी घोषणा प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. यामुळे महाविकास आघाडीत एकच खळबळ उडाली. प्रकाश आंबेडकर ठाकरेसोबतच्या युतीतून आणि महाविकास आघाडीतून बाहेर पडल्यास पुन्हा एकदा राज्यातील राजकीय समीकरणांची उलटफेर होणार आहे. आंबेडकर यांच्या या निर्णयाने महाविकास आघाडीला मोठा फटका बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली आहे. महाविकास आघाडीचं भिजत घोंगडं आहे, त्यांच्या जागा वाटपाचा तिढा अजून सुटलेला नाहीये, त्यामुळे आम्ही येत्या 26 मार्च रोजी आमची भूमिका जाहीर करू असं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय. प्रकाश आंबेडकर यांनी एक प्रकारे महाविकास आघाडीला 3 दिवसांचा अल्टिमेटम दिलाय. त्यामुळे महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा तिढा या 3 दिवसात सुटणार का, या सगळ्यांचं याकडे लक्ष लागलेलं आहे. तर आंबेडकर यांनी महाविकास आघाडीचे कोल्हापुरातील उमेदवार शाहू महाराज यांना पाठिंबा देत असल्याचं जाहीर केलेलं आहे.
उडी टाकत असतात की त्यांना वस्तुस्थिती दाखवल्या जात असते, दोन गोष्टी आहेत. त्यात माझं म्हणणं असं आहे की तुम्ही आम्हाला जर सहकार्य केलं असतं तर कदाचित हे घोंगडं इतके दिवस भिजलं नसतं. तुम्ही सगळ्यांनी असणारा टार्गेट आम्हाला केलं आणि म्हणून त्यांना त्यांचं कोंबडं झाकता आलं. त्यांचं कोंबडं आता असणारं उगवायला लागलेलं आहे, आवाज द्यायला लागले, बांग द्यायला लागलेलं आहे की 10 जागेवरती असणारा सेना आणि काँग्रेस यांचा टाय आहे. 5 जागांवरती NCP, Shiv Sena आणि काँग्रेस असा असणारा टाय आहे. ही न्यूज माझ्या अंदाजानं एक 8-10 दिवस अगोदर आम्ही ज्यावेळेस मांडलं होतं तिला असणारं प्राधान्य मिळालं असतं तर कदाचित तो रिझॉल्व्ह झाला असता. पण सगळा टार्गेट हाच राहिला की वंचित जागा देत नाही, वंचित अमुक करत नाही, वंचित अमुक करत नाही, वंचित अमुक करत नाही. तिथे आमचाच प्रश्न होता, त्यांचंच भांडण मिटत नसेल, त्यांचाच तिढा जर संपत नसेल तर आम्ही त्याच्यामध्ये कुठे शिरायचं. त्याच्यामुळे आजही त्यांचा तिढा संपला आहे असं आम्हाला काय कम्युनिकेट करण्यात आलेलं नाही.
तुमची नेमकी भूमिका काय राहणार आहे? जोपर्यंत शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल किंवा काँग्रेस असेल, ह्या तिघांचा तिढा मिटल्यानंतर तुमची त्यामध्ये एंट्री होणार आहे? तुम्ही त्यांच्यासोबत असणार आहे का?
हो, पाहिजे त्यांचाच तिढा मिटणार नसेल तर आमची एंट्री करून काय उपयोग आहे?
मग तोपर्यंत तुम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेत राहणार आहात का?
आम्ही असं आजच सकाळी आम्ही सांगितलं की आमचं जे ठरलेलं आहे ते 26 तारखेपर्यंत आम्ही थांबणार, नाही तर 26ला आमची जी भूमिका आहे ती आम्ही देणार. त्याच्यामध्ये एक भूमिका आम्ही असं इथं मांडलेली आहे की आमच्या मदतीने काँग्रेस पक्ष 7 जागा ज्या जिंकू शकतात त्या 7 जागा त्यांनी असताना आम्हाला कळवाव्या. त्यामुळे आम्ही असताना कुठे थांबलोय असं नाही आहे, आम्ही असताना मूववरती आहोत.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.